नमस्कार, आधार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज आलो आहे वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम आश्रमामध्ये. महात्मा गांधीजींनी आयुष्याची दहा वर्ष एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे सेहेचाळीस या सेवाग्राम आश्रमामध्ये घातलेले आहेत. नेमकं या सेवाग्राम आश्रमाला बापूजींचा कार्यकाळ कसा होता, आपण अ, आपलं नाव सांगा आणि
माझं नाव संगीता चव्हाण आहे. मी इथे मार्गदर्शिका म्हणून काम करते.
संगीताताई आपल्याला या आश्रमाविषयी आपले मार्गदर्शन करतील. नेमकं हे आश्रम कशा पद्धतीनं आहे, काय चालतं या आश्रममध्ये, ओके, आपण संगीताताईंना विचारूया.
हे सेवाग्राम आश्रम बापूंचं हे सर्व शेवटचा आश्रम आहे. तसे बापूंचे अजून पाच आश्रम आहे, पण बापूंचा सर्व शेवटचा आश्रम आहे. इथे बापू एकोणीसशे छत्तीसला आले आणि शेहेचाळीस असे दहा वर्ष राहिले बापू. ही बापूंची सर्वात पहिली कुटी आहे. या कुटीचं नाव आहे आदिनिवास. आदिनिवास म्हणजे सर्वात पहिली कुटी. ही कुटी बांधताना सुद्धा बापूंनी तीन अटी ठेवल्या होत्या. पहिली अट होती की या कुटीला बांधताना शंभर रुपये खर्च आला पाहिजे. दुसरी अट होती की या कुटीला लागणारे जे काही साहित्य आहे, सामग्री सर्व आपल्या गावातलं असलं पाहिजे. तिसरी अट होती की या कुटीला बांधण्यासाठी जे कोणी कारीगर काम करणार आहे, जसं वाडी आहे, सुतार आहे, मिस्त्री आहे, सर्व गावातले स्थानिक व्यक्ती असला पाहिजे. बापूंच्या तीन अटीनुसार ही कुटी तयार करण्यात आली. बापू मग इथे राहायला सोळा जून एकोणीसशे छत्तीस ला आले. या कुटीमध्ये बापूंसोबत बापू, कस्तुरबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, अब्दुल खान गफ्फारजी, सरदार पटेल, जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जयप्रकाश नारायण सारखे जे काही मोठे मोठे महापुरुषांचं आता आपण नाव ऐकून राहिलो किंवा पुस्तकात वाचून राहिलो, सर्व बापूंसोबत या कुटीमध्ये राहून गेलेले आहे. एकोणीसशे बेचाळीस जे भारत छोडो आंदोलन झालं, क्विट इंडिया मुवमेंट, जो भारतातला सर्वात मोठं आंदोलन आहे, त्या आंदोलनाची पहिली मिटिंग सुद्धा आदिनिवासमध्येच झालेली आहे. बापूंसाठी आदिनिवास तयार केलं. समोर एक वरांडा आहे, मध्ये एक हॉल आहे, मागे एक वरांडा, रसोईघर, स्नानघर एवढं तयार करून दिलं. ही समोर जे दिसते आपल्याला ही प्रार्थनाभूमी आहे. इथे बापू रोज प्रार्थना करायचे. अजूनही ती प्रार्थना आपण इथे सुरू ठेवलेली आहे. रोज संध्याकाळी सहा वाजता इथे आपण सर्व धर्माची प्रार्थना करतो. अजूनही ती दिनचर्या आपण इथे सुरू ठेवलेली आहे. आदिनिवास नंतर बा कुटी आहे. बा कुटी म्हणजे कस्तुरबांची कुटी. सुरुवातीला एकच कुटी असल्यामुळे सर्वजण या कुटीमध्येच राहायचे, महिला पुरुष सर्व सोबत राहायचे. पण एवढ्या पुरुषांमध्ये महिला राहत होत्या, त्यांना खूप त्रास व्हायला लागला. आदिनिवास बनवण्याचे लगेच सहा महिन्यानंतर महिलांसाठी दुसरी कुटी तयार करून दिली. तिथे कस्तुरबा गेला राहायला. कस्तुरबा पण तिथे एकट्या नाही राहिला, येणारे जे काही महिला वर्ग होत्या त्या पण कस्तुरबा सोबत त्या कुटीमध्ये थांबायला लागल्या. सर्व महिला तिथे सोबत राहायच्या ना, म्हणून त्या कुटीला नाव दिलं बा कुटी. हे समोरचं जे वृक्ष दिसते आपल्याला, हे बापूने लावलेलं एकोणीसशे छत्तीस मध्ये. ज्यावेळेस बापू इथे आले त्यांनी आपल्या हाताने वृक्षारोपण केलं होतं या झाडाचं. त्याच बाजूला दुसऱ्या नंबरचं झाड आहे बकुळीचं. हे झाड कस्तुरबानी लावलेलं आहे दोन ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस ला. भारत छोडो आंदोलनासाठी बापू इथनं जायला लागले, कस्तुरबा पण सोबत गेला. जाताना कस्तुरबानी हे बकुळीचं झाड लावलं.
तिसऱ्या नंबरचं झाड दिसते आपल्याला पिंपळाचं, आचार्य विनोबा भावेजींनी लावलेलं आहे. ज्यावेळेस त्या भुदा नातर इथे परत आले ना विनोबाजी, एक जुलै एकोणीसशे पासष्टला ते विनोबाजींनी लावलेलं झाड आहे. असे हे तीन झाड स्मारक आहे. आदिनिवासमध्ये बापू दीड वर्ष राहिले. या कुटीला पाचहीकडून दार असल्यामुळे दिवसभर लोक बापूंना भेटायला यायचे. दिवसेंदिवस लोकांची संख्या वाढायला लागली, गर्दी झाली. बापू दीड वर्ष इथे राहिल्यानंतर समोरच्या कुटीमध्ये गेले, तिथे आठ वर्ष राहिले बापू, म्हणून त्याला बापू कुटी नाव दिलेलं आहे. आतमध्ये गेले आपण, छोटंसं ऑफिस आहे बापूंचं, तीन वेगळे वेगळे कंपार्टमेंट आहे. वेटिंग रूम आहे, आता आपण सांगण्यासाठी नाव दिलेले आहे त्याचे. वेटिंग रूम आहे, गांधी रूम आहे, अजून सेक्रेटरी रूम आहे. वेटिंग रूम मध्ये बापूंची काठी अजून खडाऊ आहे, बिलकुल दाराच्या बाजूला आहे. मध्यभागी गादी टाकून तिथे बसायचे. बाहेरून जे लोक आले देश विदेशातून, तिथे बसून बापू चर्चा करायचे, मीटिंग करायचे, कधी आंदोलन करायचं आहे, कधी सत्याग्रह करायचा आहे. बापूंचे पूर्ण ऐतिहासिक कार्य बापू कुटीतून सुरू झाले. त्यावेळेस इलेक्ट्रिक नव्हती, कंदीलचा वापर करायचे बापू. कंदील ठेवलेला आहे तिथे. प्रत्येक ग्रंथ वाचायचे, जसं बायबल आहे, कुराण आहे, तुलसी रामायण आहे, भगवद्गीता पण होती. भगवद्गीता नेहमी सोबत ठेवायचे बापू, जाताना भगवद्गीता सोबत घेऊन गेले बापू. शेवटचा भाग आहे सेक्रेटरी रूम, महादेवभाई देसाई ते बसायचे. जे काही मीटिंगमध्ये बोलणं झालं की महादेवभाई देसाई लगेच आपल्या डायरीवर लिहून ठेवायचे. बापू कुटीमध्येच तुम्ही आतमध्ये गेले की एक छोटासा रूम आहे. हे सगळं फ्लोअर पाहा तुम्ही मातीचं आहे, पण तिथे सिमेंटचं फ्लोरिंग केलेलं आहे. आपल्या भारतात पंजाब प्रांत आहे. पंजाबच्या राजकुमारी आल्या तिथे अमृत कौर. राजकुमारी अमृत कौरला धूळ मातीची एलर्जी होती, म्हणून बापूंनी तिथे सिमेंटचं फ्लोरिंग करण्याची अनुमती दिली. तिथे राहून ती बापूंचं पूर्ण ऑफिसचं काम करायची, जसं टायपिंग करणे, फाईल तयार करणे, पत्र लिहिणे, पूर्ण ऑफिसचं काम करायची. ज्यावेळेस आपला देश स्वतंत्र झाला, ती पहिली हेल्थ मिनिस्टर बनली राजकुमारी अमृत कौर. बापू कुटीच्या आतमध्येच बापूंसाठी एक छोटंसं कमोड पण तयार केलेलं आहे. बापूंना भेटायला त्यांचे एक मित्र आले होते बंगालवरून, ई जी विलियम्स. एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये त्यांनी बापूंसाठी तिथे कमोड तयार करून दिलं. पण बापूंचं म्हणणं होतं की या कमोडचा वापर करेन तरी माझा वेळ वाया जाईल. बापूंच्या जीवनामध्ये वेळेचा खूप महत्व होता. बापूंसाठी काय केलं, बाजूला एक लाकडी बॉक्स नेऊन ठेवलं. बापू आपल्यासोबत जाताना आवश्यक कागदपत्र वगैरे घेऊन जायचे. त्या बॉक्सवर ठेवून कोणाला पत्र लिहायचं आहे, पत्र सुधारणा करायची आहे, पेपरची कटिंग करायची, ते सुद्धा कार्य करायचे बापू. तेवढा वेळ पण वाया नव्हते जाऊ देत. तिथेच बापूंसाठी छोटंसं दवाखाना आहे. बापू नॅचरोपॅथीवर खूप विश्वास ठेवायचे. पण ज्यावेळेस बापू इथे आले, या गावामध्ये काही सुविधा नसल्यामुळे बापू मग तिथे लोकांचा उपचार करायचे. गावातला व्यक्ती असो, बापूंचा कार्यकर्ता असो की बापूंचा सहकारी असो, कोणी आजारी झाले की बापू मग तिथे नॅचरोपॅथीचे उपचार करायचे. जसं काही बापूंना भेटायला ते सरदार पटेल आलेले होते, त्यांना खूप ताप होता. सरदार पटेलचा उपचार सुद्धा बापूंनी तिथेच केलेला आहे. बापू नेहमी तीन पॅथीवर विश्वास ठेवायचे, हवा, पाणी, अजून माती. ज्या प्रकारे आपल्या शरीराला हवे पाण्याची गरज असते ना, त्याच प्रकारे आपल्याला आपल्या शरीराला मातीची सुद्धा गरज असते. बापूगुडीचं हे सगळं सांगितलं मी तुम्हाला. बापूगुडीचा आतमधला भाग आहे. बापूगुडीच्या मागच्या दारातून आपण खाली उतरलं की बापूंचे छोटंसं दप्तर आहे. तिथे टायपरायटर आहे, साप पकडण्याचा चिमटा आहे, अजून टेलिफोन पण आहे. आपल्या भारतातले गव्हर्नर होते लॉर्ड लिनलिथगो, त्यांनी बापूंसाठी तिथे हॉटलाईन टेलिफोनची व्यवस्था करून दिली होती. हॉटलाईनचा अर्थ त्याला नंबर डायल काहीच नाही, फक्त रिसिव्हर उचलला की फोन दिल्लीला लागायचे वायसरायच्या दप्तरमध्ये. बापू कोणतेही सत्याग्रह करायचे, आंदोलन करायचे, पहिले सूचना बापू वायसरायला द्यायचे, नंतर मग सत्याग्रहाची तयारी करायची. आपल्याला तिथे टेलिफोन सुद्धा पाहायला मिळते. साप पकडण्याचा चिमटा. आता आपण विचार करू की एकोणीसशे छत्तीसला ही जागा कशी होती.
इथे साप वगैरे भरपूर निघायचे, सापांची संख्या पण खूप होती. बापूंचं म्हणणं होतं की कोणत्याही जीवजंतूची हत्या करायची नाही, आपल्याला राहण्या राहण्याचा अधिकार या पृथ्वीवर तेवढाच अधिकार जीवजंतूंना पण आहे. त्यांनी एक लाकडीचा मोठा चिमटा तयार करून घेतला, एक बॉक्स तयार करून घेतला. साप जर निघाला त्या चिमट्यानी पकडायचे, बॉक्समध्ये टाकून दूर जंगलात किंवा शेतात सोडून द्यायचे, कधी सापाला मारायचे नाही. ती समोरची एक कुटी दिसते आपल्याला, महादेवभाई देसाई, बापूंचे सेक्रेटरी होते महादेवभाई देसाई, ते राहायचे. महादेवभाई देसाई तसे वर्धेला राहायचे. बापूंची डाक वगैरे घेऊन यायचे सकाळला, संध्याकाळला परत जायचे. पण त्यावेळेस काही सुविधा नव्हती, वाहन नव्हते, साधन नव्हते, पायदळ यायचे महादेवभाई देसाई. सुरुवातीला बापूंची डाक पण थोडी यायची, दिवसेंदिवस डाक वाढायला लागली. ज्यावेळेस बापूंनी बघितलं की महादेवभाई देसाई तो पोत्यामध्ये डाक घेऊन येऊन राहिले, यांना खूप त्रास होत असेल, लगेच महादेवभाई देसाईंसाठी ती समोरची कुटी तयार करून दिली. महादेवभाई देसाई पूर्ण परिवारसहित तिथे राहायचे. आता तिथे काही आहे नाही म्हणून त्याला बंद करून ठेवलेलं आहे. महादेव कुटीच्या समोर गेले की आपण एक कुटी आहे परचुरे शास्त्रीजींची. आपण ऐकलं असेल की बापूंनी इथे कुष्ठरोगीची सेवा केली होती. परचुरे शास्त्री हे संस्कृतचे खूप मोठे विद्वान होते, प्रकांड पंडित होते, साबरमतीला राहायचे. परचुरे शास्त्रीजींना ग्रामसफाई करायची आवड होती. प्रत्येक गावागावामध्ये जाऊन ते साफसफाई करायचे. त्यांना हे सगळं कार्य करता करता कुष्ठरोग झाला, काही दिवसांनी लेप्रसी झाली. त्या काळामध्ये कसं कुष्ठरोगला महारोग समजायचे, छुआछूतची बिमारी समजायचे, लोक अपमान करायचे, समाजचे लोक घृणा करायचे. परचुरे शास्त्रीजींचा आजार काही दिवसांनी जास्त वाढून गेलं. त्यांना असं वाटलं की माझ्यामुळे आश्रमच्या लोकांना त्रास होईल. त्यांनी साबरमती आश्रम सोडून दिलं. घरी आले, दोन मुलं होते, पत्नी होती. घरी आल्यानंतर घरच्या लोकांनी पण म्हटलं की तुम्ही आमच्यासोबत राहू नाही शकत, तुम्ही तुमची व्यवस्था करू शकता. मग बापूंना भेटायला इथे आले. बापूंसोबत त्यावेळेस बापू एकटे नव्हते राहत, कार्यकर्ते होते, त्यांचा परिवार होता, छोटे मुलं पण होते. कार्यकर्त्यांनी विरोध केला. त्यांनी म्हटलं बापू यांची व्यवस्था कुठे दूर करू शकता, कारण हे आजार आम्हालाही होऊ शकते, आमच्या मुलांना पण होऊ शकते. सर्वांना भीती वाटायला लागली. पण बापूंनी काय केलं, सर्वांना एकत्रित बोलवलं, त्यांच्यासमोर एक छोटीशी चर्चा केली, त्यांना समजून सांगितलं की पहा, मी परचुरे शास्त्रीजींना इथे ठेवणार आहे, इथे ठेवून मी त्यांची पूर्ण सेवा करणार आहे. तुम्हाला जर कोणाला भीती वाटत असेल तुम्ही इथून जाऊ शकता. बापूंनी मग आपल्याच कुटी जर छोटीशी कुटी तयार केली, तिथे ठेवून त्यांची पूर्ण सेवा केली. रोज सकाळी जायचे, त्यांचे जखम धुवा धुवायचे, मलम लावून द्यायचे, पट्टी करायची, मसाज करायचे, टब्बात द्यायचे, त्यांना जेवणात काय द्यायचं आहे, काय बदल करायचा आहे, पूर्ण सेवा बापूंनी आपल्या हाताने केली. हे सर्व लोकांनी पाहिलं तर लोकांची जी भीती होती, समाजमध्ये जी घृणाची भावना पसरलेली होती, सर्व हळूहळू कमी व्हायला लागली. काही दिवसांनी परचुरे शास्त्री पण थोडे बरे झाले. आश्रमचे लोक त्यांच्याकडे संस्कृत शिकायला जायचे. काही दिवसांनी त्यांना प्रार्थनेनंतर भजन म्हणायला सांगायचे बापू. पण ज्यावेळेस इथून बापू दिल्लीला जायला लागले, त्यांना असं वाटलं की मी जर दिल्लीला गेलो तर मग यांची सेवा कोण करेल. वर्धेला मग मनोहर दिवांनी दत्तपूरला कुष्ठधाम उघडला आणि मग शास्त्रीजीला तिथे ठेवलं. तिथेच त्यांची काही दिवसांनी मृत्यू झाली. बापूंना इथे आणण्याचं पूर्ण श्रेय जातो जमनालाल बजाजला. जमनालाल बजाज च्या आग्रहाने बापू इथे आले. ही सर्व जागा जमनालाल बजाजनी दिली होती. त्यांना असं वाटायचं की माझ्या आग्रहाने बापू इथे आले, मी त्यांना वेळ देत नाही. त्यांना जास्तीत जास्त बापूंसोबत राहायचं होतं. त्यांनी बापूंशी परवानगी घेतली आणि एक कुटी स्वतःसाठी ती बनवून घेतली. पण जमनालाल बजाज त्यांनी कुटी तयार केली, पण त्यांना इथे जास्त दिवस राहण्याचा अवसर मिळाला नाही, कारण की बजाज खूप मोठे व्यापारी, उद्योगपती. इथे राहिले का तिकडे व्यापारमध्ये त्यांचं नुकसान व्हायचं, उतार चढाव यायचे, देखरेख नव्हती होत बरोबर. काही दिवस राहिल्यानंतर त्यांनी ही कुटी बापूंना सोपवली आणि ते इथनं मग वर्धेला गेले राहायला.
त्याच दरम्यान बापू आजारी पडून गेले. बापूंना सर्दी खोकल्याचा खूप त्रास झाला. त्यांना भेटायला त्यांचे मित्र आले. त्यांनी सल्ला दिली की बापू, तुम्ही थोडे पक्के घरात राहून पहा, कारण हे सर्व कुटी मातीची आहे, पावसाळ्यामध्ये ओल यायची. ती समोरची जी कुटी दिसते आपल्याला ती थोडी उंच बनलेली आहे, त्या कुटीला ओलावा येत नाही. बापू मग पाच ते सहा महिने त्या कुटीमध्ये राहायला गेले. पण त्याच दरम्यान आपल्या भारतात दंगे झाले. मग एकोणीसशे शेहेचाळीसला पूर्ण भारतात दंगे पसरले. बापू मग त्या कुटीतून गेले दंगे शांत करण्यासाठी. पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीसला मग सेवाग्रामला परत नाही आले, म्हणून त्या कुटीला नंतर आखरी निवास असं नाव दिलेलं आहे. असे बापू इथे एकूण दहा वर्ष राहिले, एकोणीसशे छत्तीस ते शेहेचाळीस.
धन्यवाद ताई. संगीत ताईंना आपल्याला या सेवाग्रामाची खूप छान माहिती दिली.